जय रघुवीर समर्थ. सकाळ झाली की आपण प्रत्येकजण आपल्या कामधंद्यात, नोकरीत, व्यवसायात धावपळीत गुंततो. पण खऱ्या आयुष्यात शांती, समाधान आणि सकारात्मकता मिळवायची असेल तर दिवसाची सुरुवात स्वामी समर्थ महाराजांच्या चरणाशी करणे आवश्यक आहे. स्वामी समर्थ हे केवळ एक संत नव्हते, तर ते अनंत भक्तांच्या आयुष्यात प्रकाश टाकणारे परमेश्वराचेच स्वरूप होते. त्यांचं एक वाक्य लक्षात ठेवा, माणसा, संकट आली तर घाबरू नकोस, श्रद्धा आणि सबुरी ठेव, मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. आज आपण हाच संदेश आपल्या आयुष्यात कसा लागू करायचा हे एका छोट्या कथेद्वारे समजून घेऊया. एक भक्त होता. त्याच्यावर खूप मोठं कर्ज होतं. घरात खायला भाकर नव्हती. मनात चिंता, डोक्यात काळोख आणि आयुष्यात फक्त निराशा होती. त्याला वाटलं की आता जगण्यात काही अर्थ उरला नाही. तो थेट अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी गेला आणि अश्रूंनी म्हणाला, महाराज, माझं जीवन संपलं आहे. मला काही मार्ग दिसत नाही. मी हताश झालो आहे. स्वामी समर्थ महाराज प्रेमळ नजरेने त्याच्याकडे पाहून म्हणाले, बाळा, अंधार कितीही दाटला तरी सूर्य उगवल्यावर तो टिकत नाही. तसंच तुझ्या आयुष्यातील संकटं तात्पुरती आहेत. तू श्रद्धा आणि सबुरी ठेव, दिवस बदलतील. त्या भक्ताने स्वामींच्या शब्दांवर पूर्ण विश्वास ठेवला. तो रोज नामस्मरण करू लागला, मन शांत ठेवू लागला आणि श्रद्धेने काम करीत राहिला. काही दिवसांतच त्याला चांगली नोकरी मिळाली, कर्ज फिटलं, घरात सुखशांती परतली. ही कथा आपल्याला शिकवते की संकटं कायमची नसतात. श्रद्धा आणि संयम ठेवलं की प्रत्येक समस्या सुटते. स्वामी समर्थ हे नाव जपलं की मनाची शक्ती वाढते आणि आयुष्य बदलतं. माझ्या भाविकांनो, आजच्या सकाळी एक गोष्ट मनात घट्ट ठेवा. स्वामी समर्थ हे नाव उच्चारलं की प्रत्येक अंधार नाहीसा होतो. आपल्या ओठांवर कायमस्वरूपी हा मंत्र ठेवूया, जय जय रघुवीर समर्थ. जर हा संदेश तुमच्या मनाला स्पर्शून गेला असेल तर हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत स्वामी समर्थांची अद्भुत कृपा कथा. त्यासाठी थंबनेलवर क्लिक करा आणि पुढचा दिव्य संदेश ऐका. जय जय रघुवीर समर्थ, जय स्वामी समर्थ.